मी एकटीने नाही पेपर खाल्ला, तुझ्या पप्पानी पण खाल्ला. मग
हा हे बघ, मेल तरी पेपरला लागले.
बघ बघ आहे ना मग.
पेपरची तर.
हॅलो व्ह्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. आणि आज आशू सोबत आहे जितू पण, ते ब्लॉग करणार होते आज, आहे ना पप्पा?
मी करणार होतो पण माझ्यापेक्षा आवाज तुमचा विषय आहे ना.
मोठ्याने बोला, आपण खाली उतरलो ना तर गाड्यांचा आवाज येतोय.
माझा आवाज कणखर नाही, तुझा आवाज एकदम स्लोगन एकदम छान आहे.
अगं बाई, आज साहेब ब्लॉग करणार होते आणि खाली आल्याबरोबर माझ्या हातात मोबाईल लगेच दिली.
<laughs> कारण का तुझी सुरुवात छान असते.
अगं बाई, कट्टो कट्टो दादा.
अरे कट्टू काय कट्टू कट्टू, चल चल पट.
चला राणीचे पप्पा, एवढ्या रात्रीचं कुठे नेत आहे मला?
अरे चल, रस्ता मोकळा आहे, खाली आहे, सरप्राईज आहे, चल चल सर आणि हा
हो का, सरप्राईज? सर आणि पाय दोन्ही पण. अरे देवा, चला बघूया साहेबांचं सरप्राईज. आम्हाला ना रस्त्यात असं कोणतरी ओळखीचं भेटलंय. कोण?
नो, म्हणजे काय
काय कोण ताई तुम्ही? तुम्हाला पाहिल्यासारखं वाटतंय आम्हाला.
नाही, काहीतरी बोलतात ते माझ्या डोक्यातलं स्लिप झालं.
माणूस जरासा ब्लॉग करे नाही, पुरा ब्लॉग बोललेला मी करीन. आणि आता आणि ही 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 अनोळखी बाई काय कुठे?
तुमच्याकडे
<laughs> पप्पा आपल्याला आईस्क्रीम खायला नाही पाहिजे तेस सर, मग काय खाशील?
brownie with ice cream,
जवळ या जवळ या, ऐकायला नाही आलं, गाड्यांचा आवाज येतोय. काय बोललीस?
brownie with ice cream.
ज्या आपल्याला बोलता नाही येत त्या माणसाने का खावं सांगा?
मी एक्सेंट मध्ये बोलली, brownie with ice cream,
हा, मग ते मोठ्याने बोलायचं म्हणजे माझ्या कॅमेऱ्यात आवाज जाईल, हाय की नाही? तुम्हाला लोकांना ऐकायला आलं ना आलं ना मग जे आपलं नाही नाही, आम्हाला असं ऐकायला येतच नाही.
brownie with ice cream.
चला बरं, चला मग आपण दोघं.
तुमच्या कानामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे.
अरे रस्त्यावर वाऱ्याचा आवाज असतो, गाड्यांचा आवाज असतो, मग तिथे मोठ्याने बोलायचं असतं.
इयर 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 स्पेशलिस्ट कडे दाखवावं लागेल.
ब्लॉग मध्ये आपला आवाज गेला पाहिजे की नाही, बरोबर ना?
हा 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 चला, सरप्राईज हे बघा, सरप्राईज.
काही नाही, ठेवा फोन.
<laughs> आमचं सरप्राईज. साडीच कुठे दिसली का पटकन पटकन तिकडे जायचं.
किती ते काय?
साडीचं आता साडी नाही, चल आता.
हा, पण मी साडी दिसली की बायका बायका बघतातच. त्यात मला दोन साड्या आवडल्या, पण राणीचे पप्पा मला घेऊन नाही देत आहेत आणि बोलतायत सरप्राईज घेतोय, सरप्राईज.
अरे साड्या बघतात त्या, कप कपाट भरलेलं आहे, कपाट भरलेलं आहे.
हे असलं सरप्राईज घेतायत.
<laughs>
पप्पा पण ना कुचक्यात एक नंबरचा कुचक्या माणसाशी लग्न केलंय मी.
कोचके कोचके कुचके म्हणून कपाट भरलेलं नाही एवढं.
हा, ते पण खरं आहे, बट तो कलर नव्हता माझ्याकडे.
हा,
शोधला तर निघेल कपाटात.
सगळे कलर आहेत. डोळे बंद करू नको, डोळे उघडे करून बघ कपाट.
हा, मग हे बघा, अजून पुढंच चालतात. थोडस चाल, थोडस चाल करत करत या माणसाने मला किती चालवलंय बरं आज. कुठे नेताय कुठे?
हे दाखव इथे बघ, हे.
<laughs> जा, जाऊन या. मी आहे इथं. तुमचे पप्पा मला घ्यायला आले आईस्क्रीम. दोन कॉर्नेटो द्या. आज काय, आज पुरी फॅमिलीच खाली आहे. इतक्या लवकर आला?
You know what I bought for myself?
हा
You know what I bought for myself?
नाही, काय म्हणजे काय?
Ice cream.
<laughs> आम्ही पण आणले, पण आम्ही चारच आणली. बरं झालं तू पण आणलीस. पप्पा, आपली आईस्क्रीम दाखवा. हे बघ, आम्ही चार आणली. आ मी म्हटलं, मी बोलली की अर्णव आहे खाणार नाही सा शुगर आईस्क्रीम गोड काय खाणार नाही, म्हणून मी तुझ्यासाठी नाही घेतली.
<laughs> माझी महागवाली आहे. माझी शुगर लो झाली ना म्हणून.
ओ गाय, ओ my gosh.
Yes. हे बघा, हे बघा, आईस्क्रीम खायची, पेपर पण खायचा. What is this?
अरे पन्नास टक्के आईस्क्रीम पेपरला लागलेली असते, मग ती खायला नको का?
शी बाबा,
मग
व्हेरी बॅड.
बॅड बीट काय नाही, आईस्क्रीम अशीच खायची असते. बॅट बॉल आणायचाच नसतो मध्ये.
हे
हा, मी एकटीने नाही पेपर खाल्ला, तुझ्या पप्पानी पण खाल्ला. मग
हा, हे बघ, मेल तरी पेपरला लागले.
बघ बघ, आहे ना मग.
पेपरची तर
very bad manners, very bad.
हे बघ,
पेपरची चाटाय नको.
असं थोडी आहे.
ते अं, ह्याच्यात फ्रीजर मध्ये असते तर ह्याला.
ते असं कोण कशाला कागद बिगद चिपकवतात? त्याच्यापेक्षा एक डब्यामध्ये द्या आईस्क्रीम. अशी बनवतात.
नेक्स्ट टाइम आपण डब्यातले आईस्क्रीम आणूया ना. बोला बाबा, काय बोललात तुम्ही आता?
हा कोण आता कोणामध्ये बसून खायचं?
कोण कोणामध्ये बसून खायचा? तेरे पप्पा का लॉजिक देखा.
हे काय केलंस?
लॉजिक नहीं है वो dash.
आईस्क्रीम पडली.
हे काय केलंस?
अरे पडली अशी चाटताना.
का
खाताना कोण
खाता आईस्क्रीम अशी चाटतात.
का छोटी बेबी आहेस तू.
हो बघा.
हे शिकवलं मी तुला.
हो
हा, उद्या तुझ्या सासरची माणसं मला काय बोलतील?
बोलतील काय काढत नाही.
पोराने आईस्क्रीम खायला नाही शिकवली. मग
माझ्या पोराने मला काही शिकवलं नाही.
पोरांनी नाही बाहेर.
मला इथं पण इंजरी आहे, मला इथं पण इंजरी आहे, त्यामुळे मी जिम अर्धी सोडून आलो.
Real gym brats never give the reason.
एवढं दुखत होतं.
तर माझ्या नवऱ्याने आज मला ही छोटीशी आईस्क्रीम पार्टी दिली, सरप्राईजवाली. पण मला तर आवडली, सगळ्यांनाच आवडली. त्याबद्दल सगळ्यांच्या पप्पांचे जाहीर आभार. आणि दुसरं म्हणजे आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जाओ.